आष्टी तालुक्यातील अप्पर वर्धा धरणाच्या काठावर वसलेल्या वडाळा शहीद या गावात ग्रामपंचायत अधिकारी व प्रशासक यांच्या दुर्लक्षामुळे गावात घाणीचे साम्राज्य निर्माण झाले असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सविस्तर असे की आष्टी तालुक्यातील शहीद वीराचे गाव तसेच स्वातंत्र्य संग्रामात इंग्रजी राजवटींशी दोन हात करण्यासाठी याच गावातील सुपुत्रांनी आष्टी या शहरात येऊन प्राणाची आहुती दिली होती. तेव्हा कुठं भारत देश स्वतंत्र झाला. वडाळा या गावाला शहीद भूमी म्हणून ओळखले जाते. याच गावात गेल्या दोन वर्षांपासून ग्रामपंचायत अधिकारी व प्रशासक यांनी गावाच्या विकास कामांकडे दुर्लक्ष करीत गावकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे. या गावात शहीद स्मारक सांडपाणी वाहून जाणाऱ्या नाल्या तुंबल्या असून त्यावर गवत वाढले आहे. याच गावात असणारं गुरुदेव प्रार्थना मंदिर गवत व झाडे झुडपांनी वेढले आहे. शेणाचे उकिरडे गावात रस्त्यावर असल्यामुळे घाणीचे साम्राज्य निर्माण होऊन नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. येथील पशुवैद्यकीय दवाखाना झाडा झुडपांनी वेढला आहे. याबाबतीत अधिक ती चौकशी केली असताना ग्रामपंचायत अधिकारी व प्रशासक हे गावात येत नाही अशी खात्रीदायक माहिती समोर आली आहे. एवढेच नाही तर सभा मंडपकरिता जोता बांधण्यात आला, मात्र त्यावर भिंती बांधल्या नाही. याकडे दुर्लक्ष असल्यामुळे येथील कार्यभार रामभरोसे पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायत अधिकारी यांच्या भेटीला ग्रामपंचायत कार्यालयात गेल्यावर ते कुठेही शोधून दिसले नाही. प्रतिक्रिया रवींद्र वडसकर, अध्यक्ष, गुरुदेव प्रार्थना मंदिर, वडाळा शहीद. गेल्या दोन वर्षांपासून वडाळा गावातील नाल्या उपसल्या नाही. सभा मंडप व गुरुदेव प्रार्थना मंदिर, पशुवैद्यकीय दवाखाना येथे झाडे झुडपे वाढले आहेत. वारंवार तोंडी व लेखी तक्रारी केल्या, मात्र ग्रामपंचायत प्रशासनाला जाग आली नाही.